20 मे रोजी amravati पोलिस आयुक्त कार्यालयाची धुरा सांभाळणारे सीपी अरविंद चावरिया यांच्या नेतृत्वाखाली शहराच्या पोलीस व्यवस्थेत मोठा बदल दिसून येत आहेत. आमच्या वाहिनीने यापूर्वीही संकेत दिल्याप्रमाणे 400हून अधिक पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदलीची प्रक्रिया सुरू आहे. याच अनुषंगाने आता शहराला 4 नवे थानेदार मिळणार आहेत.
सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार amravati शहरी आणि ग्रामीण भागात नव्या ठाणेदारांच्या नियुक्तींची चर्चा सुरू आहे. यामध्ये दिलीप शंकरराव वडगावकर यवतमाळहून, रोशन बाबूलाल शिरसाट अकोल्याहून, अतुल वर नागपूरहून आणि संदीप प्रभाकर चव्हाण amravati सायबर ग्रामीणहून हे सर्व अधिकारी लवकरच आपापल्या पदाचा कार्यभार स्वीकारतील. यापूर्वीही ठाणा अंतर्गत अनेक बदल होण्याची शक्यता वर्तविली गेली होती. शिवाय मुंबई गृह विभागाने जारी केलेल्या आदेशात राज्यभरात 249 पोलीस निरीक्षकांच्या बदल्यांची माहिती समोर आली आहे.
सीपी चावरिया यांच्या नेतृत्वाखाली amravati पोलीस प्रशासनातील हे मोठे पाऊल मानले जात आहेत, ज्यामुळे शहरातील कायदा व सुव्यवस्था अधिक मजबूत होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.